नमस्कार मित्रांनो, मी आज एक सध्या चालू असलेला विषय घेऊन आलो आहे, पण त्या विषयाचा समाजाला काय फायदा असा माझा प्रश्न आहे. Indian premier league नावाचं एक प्रकरण गेले काही वर्ष भारतात गाजत आहे आणि हा उन्हाळा सुरू झाला एप्रिल महिन्यात की ते काही महिने चालतं, कुणीतरी तो चषक जिंकतं आणि ते प्रकरण थंडावतं. मित्रांनो, ह्या I P एलचा आपल्या समाजाला काही फायदा आहे का? ज्यांना क्रिकेटचं वेड असेल ते पाहत असतील, त्याच्यामध्ये जाहिराती आहेत, त्याच्यामध्ये स्टेडियममध्ये येणारे प्रेक्षक, दूरचित्रवाणीवर पाहणारे प्रेक्षक, विविध शीतपेय, विविध प्रस उत्पादनांचा त्याच्यामधून होणारा प्रसार, त्यांच्या जाहिराती, त्या खेळाडूंचं मानधन, जाहिरातीच्या माध्यमातून मिळणारे कोट्यवधी रुपये, त्याचं धावतं केलं जाणारं समा समालोचन आणि ह्याच्यामध्ये गुंतवून आपले हजारो लाखो मनुष्यतास वाया घालवणारे लोक, ह्याच्यामधून ह्या देशाला, ह्या समाजाला काय मिळते असा माझा प्रश्न आहे. मुळात क्रिकेट हा भारतीय खेळ नाही, भारताचा प्रमुख खेळ, राष्ट्रीय खेळ हा हॉकी आहे. तरी क्रिकेटचं गारूड इंग्रजांमुळे आपल्या डोक्यावर एवढं भिनलेलं आहे, एवढं भिनलेलं आहे की प्रत्येकाला, प्रत्येक आईवडिलाला वाटतं की आपल्या लेकराने विराट कोहली व्हावं, सचिन तेंडुलकर व्हावं, वीरेंद्र सेहवाग व्हावं, काय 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 काय. परंतु हे शक्य आहे का? आपल्या देशाला क्रिकेट छोटा आणि मोठा पडदा म्हणजे चित्रपट, सिनेमा, मालिका ह्याच्यामध्ये आपला समाज एवढा अडकलेला आहे की त्याच्यातून तो बाहेर पडायला तयार नाही आणि त्याच्यामध्ये गुंगून पडद्यावरील श्रीमंती पाहून आणि क्रिकेटच्या खेळातील खेळाडू कमवत असलेले कोटी कोटीचे आकडे पाहून त्यालाही आपल्या घरात कोणीतरी असं व्हावं असं वाटतं, जे प्रत्यक्षात शक्य नाही. त्यामुळे मनोरंजन आणि क्रिकेटच्या विश्वात मशगूल होणारी ही दुनिया, ह्याच्यामधून उत्पादनक्षम, निर्मितीक्षम असं काहीही नाही आहे. केवळ पैशांचा चोराडा, वेळेची बरबादी आणि निष्क्रियता ह्याच्या व्यतिरिक्त आपल्या हाताला काही लागत नाही. ती क्रिकेटची सजलेली मैदानं, त्याच्यावर ते हिरवळ जगवण्यासाठी ओतलं जाणारं कोट्यवधी लिटर पाणी, ज्याच्यामधून अनेकांची तहान भागू शकते, ते त्यांनी घातलेले जर्सी, कपडे जे काय आहे ते, त्याच्यामधून होणाऱ्या विविध जाहिरातींचा फैलाव आणि त्या चिअर गर्ल्स आणि ते सगळं वातावरण, त्या पार्टी, ते समारंभ, हे आपल्या मध्यमवर्गीय गरीब वर्गीय वरी गरीब वर्गाचं जीणं जगणं नाही. त्याला रोजचा संघर्ष, रोजच्या चिंता, रोजच्या भ्रांतींमध्ये तो एवढा गुंगून मशगूल झालेला आहे किंवा त्याचा संघर्ष इतका जीवघेणा आहे की पोटापाण्याची गाठ पडू देता देताच त्याची त्याचा सूर्योदय होतो आणि सूर्यास्त होतो. त्यामुळे I P एलमध्ये किती गुंगायचं, काय करायचं हे आपलं आपण ठरवायची वेळ आलेली आहे. तेव्हा माझं लोकांना सांगणं आहे की ह्या I P एलमध्ये गुंतून आपला वेळ, पैसा, परिश्रम वाया घालू नका. Indian premier league म्हणजे फर्स्ट क्लास क्रिकेट नाही, प्रथम दर्जाचे सामने नाही. प्रथम दर्जाचे सामने म्हणजे आंतरराष्ट्रीय सामने किंवा रणजी करंडक किंवा काउंटी क्रिकेट जे इंग्लंडमध्ये खेळलं जातं, किंवा आपले जे आपल्या इथं ज्या स्पर्धा होतात म्हणजे विनू मंकड असेल किंवा ज्या आपल्या ज्याला रा B C C I board of cricket for control in India ह्याची मान्यता आहे, तेच प्रथम दर्जाचं क्रिकेट आहे असं माझं म्हणणं आहे. Indian premier league म्हणजे हा काही कोट्यावधी रुपयांची मालकी असलेल्या किंवा संपत्ती असलेल्या लोकांनी स्वतःच्या मनोरंजनासाठी खरेदी केलेले खेळाडू आणि तयार केलेल्या संघाच्या माध्यमातून मैदानावर घडून आणलेला संघर्ष आणि तो पाहण्यासाठी आपण आपले घालवत असलेले अत्यंत मौल्यवान असा वेळ, त्याचे प्रक्षेपण करणाऱ्या वाहिन्या आणि त्या वाहिन्यांच्या माध्यमातून घरोघरी ए सीमध्ये बसून पॉपकॉर्न खात आपला वेळ वाया घालवणारा समाज, हे चित्र अत्यंत दुर्दैवी आहे. या समाजाला जडलेला हा रोग आहे. त्यामुळे असे अनुत्पादक गोष्टी करून त्या प्रसारित करून समाजाला वेडं बनवून त्यांचा वेळ वाया घालवण्याच्या या गोष्टींपासून आपण सगळ्यांनी दूर राहायला हवं. आणि तो वेळ समाजकारण, त्याच्यानंतर समाजाच्या हिताचे काही कार्यक्रम, रुग्णसेवा, बंदीजनांची सेवा, भिक्षेकऱ्यांची सेवा, अनाथ अपंग वृद्ध यांची सेवा याच्या सत्कारणी लावायला हवा. सोडून दिलेले प्राणी असतील, गोमाता असेल, गोपालन केंद्र असेल, पांजरपोळ असेल, इथं करावी लागणारी सेवा ह्याच्या सत्कारणी लावायला हवा. I P L हे आपल्या समाजाचं महत्त्वाचं अंग नाही, भूषण नाही, उलट तो जडलेला रोग किंवा आपण ज्याला आपण ज्याला म्हणतो ना भांडगुळ आहे, अशा पद्धतीचं हे सगळं आहे. अशा भांडगुळापासून आपण दूर राहून समाजाच्या हिताचं, समाजाच्या समाजपोषक असं काही काम करायला हवं. I P L I P एलपासून दूर राहा आणि समाजाचं काही हिताचं करता येईल ह्याच्या जवळ या, असं मला या अनवट वाट किंवा अनवट नावाचा आपला जो प्रवाह आहे त्या प्रवाहावर येणाऱ्या सगळ्या आपल्या मित्र मैत्रिणी परिवाराला, हितचिंतकांना, स्नेहा स्नेहजनांना सांगायचं आहे. तुम्हाला काय म्हणायचं आहे ते कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून मला कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. धन्यवी धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ. धन्यवाद.